नाशिकमधील उपनगर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात वृद्ध दाम्पत्यांच्या घरात चोरीला गेलेली तीन अवघ्या तासात पोलिसांनी आरोपींकडून जप्त केली आहे फिर्यादी प्रतिमा यांच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला होता वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि पोलीस निरीक्षक संजीव फुलबागारे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं तपासाला वेग दिलाय तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे संशयित अंजली निकम आणि तिचा साथीदार राहुल जाधव यांना अटक करण्यात आली आहे त्यांच्याकडून चोरीला गेलेली सत्तावीस ग्रॅम वजनाची दोन लाख दहा हजार सहाशे रुपये किमतीची तीन मंगळसूत्रे जप्त करण्यात आली फिर्यादींनी पोलिसांच्या वेगवान आणि कौशल्यपूर्ण कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केलं असून नाशिक पोलिसांचे आभार मानले पोलीस स्टेशन येथे फिर्यादी सौ प्रतिमा महेश खैरणार वय पासष्ट वर्षे यांनी दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांचे घरातून तीन मंगळसूत्र चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती त्यानुसार पोलीस ठाण्यात बी एन एस कलम तीनशे पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्यात आरोपी बिस्पन्न सुरुवातीला न झाल्याने अज्ञातिस्माविरुद्ध हा गुन्हा दाखल केलेला होता त्या गुन्ह्यात तपासादरम्यान उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री प्रभाकर सोनवणे आणि त्यांची टीम यांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी तपास सुरू केला असता आ, सदर गुन्ह्यात त्या फिर्यादीच्या घरी काम करणारी घरकाम करणारी महिला हिच्यावर संशय बळावल्याने सदर महिलेकडे महिला पोलीस अंमलदारांमार्फत त्यांनी कौशल्याने चौकशी केली त्यावेळी तिने सदरचा मुद्देमाल हा तिचा मित्र राहुल गणेश जाधव याच्याकडे दिल्याचे तिने तपासात सांगितले त्यामुळे त्यावरून त्या राहुल त्या गणेश जाधव याला ताब्यात घेण्यात आलं त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे कौशल्याने चौकशी केली तपास केला तर त्याने हे तीन सोन्याचे मंगळसूत्र चोरी केल्याची कबुली दिली आणि ते काढून दिलेले आहेत त्याची अंदाजे किंमत दोन लाख दहा हजार सहाशे रुपये असून ते सत्तावीस ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र आहेत सदरची कामगिरी करण्यासाठी मान्य पोलीस उपाय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर मान्य पोलिस उपायुक्त झोंटू श्रीमती मलिका राऊत मॅडम मान्य सहायक पोलीस आयुक्त नाशिक विभाग श्री डॉक्टर श्री सचिन बारी सर आ, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या या, त्या ह्या टीमने ही कामगिरी केलेली आहे याच तसेच या कामगिरीमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विनोद लखन आ, त्यानंतर पोलीस हवालदार इम्रान शेख पोलीस शिपाई सूरज गवळी सौरभ लोंढे सुनील गायकवाड गौरव गवळी अनिल शिंदे जयंत शिंदे आणि महिला पोलीस शिपाई मयुरी विजकर यांनी सहभाग घेतला होता या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवार विनोद लखन हे करत आहेत न्यूज पोलखोलसाठी नासिर पठाण नाशिक